कोल्हापूरच्या कलाक्षेत्रासाठी आजचा दिवस विशेष ठरलाय. युवा दिग्दर्शक स्वप्नील बळवंत पाटील दिग्दर्शित डोही या लघुपटाला प्रतिष्ठेच्या FILMFARE पुरस्कारासाठी नामांकन मिळालंय. विशेष म्हणजे मागील वर्षी त्यांच्या मधुबाला या लघुपटालाही फिल्मफेअरकडून मान्यता मिळाली होती. सलग दुसऱ्या वर्षी कोल्हापूरच्या दिग्दर्शकाला मिळालेला हा सन्मान शहरासाठी अभिमानाची गोष्ट मानली जाते.
तर ह्या वर्षी माझी एक फिल्म डोही या नावाची फिल्म FILMFARE short film अवॉर्डसाठी select झालेली आहे, नॉमिनेशन मिळालेलं आहे. तर ह्या फिल्मसाठी वोटिंगची गरज आहे आणि कोल्हापूरवासियांनी नक्कीच यासाठी आपल्याला कोल्हापूरसाठी ट्रॉफी आणायची आहे फिल्मफेअरची, तर त्यासाठी वोटिंग करा असं मी आव्हान करतोय, विनंती करतोय. तर ही फिल्म संत ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगावरती मला प्रेरणा मिळून ही फिल्म मी केलेली आहे. त्याची गोष्ट सुचली होती आणि त्यानंतर सातेरी भागामध्ये आपल्या कोल्हापूर करवीर तालुक्यातल्या, तर ह्या भागामध्ये बरंच शूट झालंय. कोल्हापूरचेच बरेच टेक्निशियन आर्टिस्ट ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये संतोष शिंदे आहेत, श्वेता मोकाशी आहे, बालकलाकार सारंग सोनुले, त्यानंतर सिराज पाटील असे अनेक कलाकार आहेत. तर या शॉर्ट फिल्मचं एडिटिंग शेखर गुरव यांनी केलेलं आहे, तसंच कॅमेराचं काम पाहिलेलं आहे शंतनू खांडके. याचबरोबर कोल्हापूरची बरीचशी टीम याबरोबर जोडलेली आहे. समीर भोरे सहाय्यक दिग्दर्शक, त्याचबरोबर ॲक्टर म्हणून काम केलेलं आहे. असे कोल्हापूरच्या आम्ही मित्रमंडळींनी ही फिल्म केलेली आहे. म्युझिकचं जे काम पाहिलेलं आहे ते ओंकार सुतार यांनी, तसंच डिझाईन जे कॅलिग्राफी केलेलं आहे ते मणिपद्मन सर यांनी केलेले आहे. तर असे आम्ही कोल्हापूरच्या मित्रमंडळींनी जमून ही केलेली फिल्म फिल्मफेअरला नॉमिनेशन झालेलं आहे. मागच्या वर्षी माझी मधुबाला ही शॉर्ट फिल्म फिल्मफेअरला गेली होती. सलग दुसऱ्या वर्षी माझी डोही ही फिल्म गेलेली आहे. तर रसिकांनी ही फिल्म नक्कीच फिल्मफेअरच्या वेबसाईटवरती आणि त्याचबरोबर तुम्हाला लिंक सोशल मीडियातून माझ्या अकाउंटवरती मिळून जातील, तर त्या लिंकवरती तुम्ही नक्कीच ही फिल्म पाहायला मिळेल तुम्हाला आणि आवडल्यास नक्कीच वोट करा आणि इतरही रसिकांपर्यंत ती फिल्म शेअर करा जास्तीत जास्त. याच्या 2 दिवसातच ह्या कालावधी आहे वोटिंगचा, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि वोट करा. धन्यवाद.